चाकूर पंचायत समितीच्या समोर चाकूर तालुक्याच्या वतीनं या ठिकाणी विविध मागण्यांच्या संदर्भात या ठिकाणी जे आमरण उपोषण चालू आहे त्या आमरण उपोषणाची आज तिसरा दिवस आहे का? चौथा चौथा दिवस आहे. या चौथ्या दिवसाच्या निमित्तानं आपल्या कामातल्या एवढ्या घाईत असताना सुद्धा वेळेतला वेळ काढून जनता आमदारासाठी आहे, आमदार जनतेसाठी आहे, म्हणून आमदार साहेब या ठिकाणी या उपोषणार्थ्यांच्या प्रश्नाचा मार्ग लावण्याकरिता या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. या ठिकाणी मी उपोषणकर्त्यांना असं विचारेन की आपल्या मागण्या काय आहेत.
आमच्या मागण्या स्पष्ट आहेत. अल्प निधीतून, आमदार निधीतून दहा लाख रुपये आम्हाला सिमेंट कॉन्क्रीट रोड खराब झाला म्हणून साहेबांनी दिले. आम्ही ते एस्टिमेट करून रेल्वे स्टेशनपाशी खराब झालेला सिमेंट रस्ता म्हणून पूर्ण काम चालू केले. परंतु या गुत्तेदारांनी अर्ध्या मधातून सिमेंट कॉन्क्रीट रोड केला आणि एकशे ऐंशी फूट खडी टाकून सोडून दिला. आज सात महिने झाले. आम्ही प्रशासनाच्या सर्वांच्या मागे लागलो, सर्वांना विनंती केलो. आंबेडकर जयंती झाली, अण्णाभाऊ साठे जयंती झाली, पुन्हा गणपती झाला, नंतर आता हे दसरा हे आले म्हणून आम्ही सांगितलो करूत, त्याचा कुठं न करूत, शिव काढूत तेहतीस फुटा शिवाय. मी म्हणलो वा तुम्ही काय करायचे, ग्रामपंचायत आहे तुमची, करा. पण आता आम्हाला जायला जुना रस्ता आहे, त्याच्यावर तुम्ही जे खडी टाकल्या त्याच्यावर मुरुम रोड करून आम्हाला जे तुमच्या एस्टिमेट प्रमाणे करून द्या. आम्ही गावाला बसतो, तुमचा कारभार तुम्ही करा, आम्ही कशाला मध्ये हो. असं म्हणत म्हणजे सात महिने गेले, आतापर्यंत त्यांनी काय केलं नाही. नाही तो आम्हाला इथं शासनाच्या दारी येऊन बसावं.
तर या प्रश्नाच्या उकलनासाठी या पंचायत समितीचे गट विकास अधिकारी यांना आपण काही संपर्क साधला का?
त्याला निवेदन दिलं, ग्रामपंचायतला कळविलं, तहसीलदार साहेबाला सुद्धा निवेदन दिलं, सीओला दिलं, कलेक्टरला दिलं, बांधकाम विभाग संबंधित निकम साहेबाला दिलं. फक्त करू म्हणण्याच्या आश्वासनामध्ये सात महिने गेले. आम्हाला इतका त्रास झाला. मेन रस्ता आहे चाकूर स्टेशन ह्याचा लातूर रोडच्या रेल्वे स्टेशन पासून पंचायत समितीपर्यंत, त्याच्यात चार नगर आहेत, दुसरा पर्याय रस्ता नाही. लेकरं बाळ आता दोन माणसं आहेत पडलेले, त्याला पट्ट्या बांधल्या. आमची एवढी परेशानी उठवली, आम्ही सांगून सांगून कंटाळलो. नाही रस्ता साहेब, आम्ही गावाला तर्फे इथं बसलो.
तर गट विकास अधिकाऱ्यांनी तुम्हाला काय संबोधन केलेलं आहे किंवा काय सूचना केलेल्या आहेत किंवा काय आश्वासन दिलेलं आहे?
आम्ही इथं बसल्यानंतर गट विकास अधिकाऱ्यांनी काय म्हणले, आमचा काही संबंध नाही, तुम्ही ग्रामपंचायती संपर्क साधा, तिकडे बसा.
तर ज्या ग्रामपंचायतीचा विषय आहे त्या ग्रामपंचायतीचा शेवटचा टोक तालुक्याचा म्हणजे panchayat samiti आणि पंचायत समितीचे गट विकास अधिकारी या ठिकाणी आहेत का?
काय थांबले साहेब?
तर गट विकास अधिकारी साहेब, आपलं नाव काय?
अं, मी गट विकास अधिकारी panchayat samiti चाकूर. त्यांचं निवेदन प्राप्त झाल्यानंतर आपण ग्रामपंचायतीला पत्र दिलं होतं की अर्धवट रस्ता झालेला आहे, तात्काळ सुरू करा म्हणून. काल त्यांची मी स्वतः सगळ्या ग्रामपंचायतीची बैठक घेतली होती. आज सुद्धा मी त्यांची बैठक इथं बोलवली होती, तर ते उपलब्ध झाले नाहीत. आता आले ते, आता त्यांना सांगितलेलं आहे आणि ते आता सुरू करायला लागले इथं.
तर या गट विकास अधिकारी साहेबांचं असं मत आहे, साहेब आपण आमदार साहेब आहेत, लोकप्रतिनिधी आहेत, आपण शासनाच्या मध्ये आमदार आहेत, आपण असला एवढा हा गंभीर प्रश्न असल्यामुळं आपण वेळेतला वेळ काढून या ठिकाणी आलेले आहात. या गट विकास अधिकारी साहेबाकडे पाहिलं असता शासनानं एक परिपत्रक काढलेलं आहे की कार्यालयाच्या परिसरामध्ये धूम्रपान करू नये किंवा तंबाखू गुटखा असा काही पदार्थ खाऊ नये. या ठिकाणी तालुक्यातल्या परिसरातली लोक जमलेले आहेत आणि मतदारसंघाचं नेतृत्व या ठिकाणी उपस्थित आहे. आपण आपल्या तोंडामध्ये काहीतरी खाल्ल्याला दिसतंय, बोला बोला.
सुपारी सुपारी साधी सुपारी आहे, हा विषय वेगळा आहे.
हा, काही असो, या विषयावर या विषयावर मी आदरणीय आमदार साहेबांना बोलू इच्छितो की आपण या उपोषणार्थ्यासाठी काय मार्गदर्शन करणार?
सुपारी सुपारी साधी सुपारी आहे.
मेन रोड येथे दयानंद वाघमारे हा उपोषणाला बसलेला आहे. त्याच्यासाठी गावकऱ्याची गरज लक्षात घेता मी आमदार फंड त्यांना दिला आहे. अनेक गाव याच गावात दुसरे दोन तीन रस्त्यात दिला आहे. काहीतरी याच्यामध्ये राजकारण घडल्यामुळं रस्त्याला त्रास झाला, अडविले. शेवटी हा उपोषणाला बसला. मी दोन दिवस मुंबईला नव्हतो. मी वेळोवेळी तहसीलदारला बोललोय, संबंधित खात्याच्या यंत्रणेलाही बोललो होतो, पण तिथं काही महिला येत असल्यामुळे थोडंसं त्यांनी म्हणले थोडं सावकाश घेऊ आपण. पण आता हे प्रकरण थोडं चिघळलं आहे, याला काही न्याय कोणी फुटना गेले म्हणून दयानंद वाघमारे इथं बसला. माझ्या लक्षात आल्यावर मी इथं आलोय. आता आम्ही यंत्रणेला बोललोय, ग्रामपंचायतचे देखील सरपंच आले होते, बी डी ओ साहेब आहेत, ते आता रस्ता करून द्यायला तयार आहेत. समजा जर नाही दिले तर आम्ही panchayat samiti बंद करून टाकू.
तर ठोक उत्तर आणि ठोक न्याय असे परिचित असलेले आमदार आदरणीय बाबासाहेबजी पाटील साहेबांच्या माध्यमातून असं स्पष्ट होत आहे की माझा हा उपोषणार्थी माझा माझ्या मतदारसंघातले उपोषणार्थी आहेत, यांना मी वाऱ्यावर सोडणार नाही, यांचा प्रश्न मी शंभर टक्के सोडवेन अशा या अपेक्षेमध्ये आपण सर्वजण या उपोषणार्थ्याच्या पाठिंब्याला आणखीन एकदा पाठिंबा देऊ आणि आमदार साहेबांचं पुनश्च एकदा स्वागत करू. मी सौदागर हकानी, Maharashtra Jivan News channel, Chakur.